प्रभू श्री रामचंद्र हे कोणत्याही पक्षाचे नाहीत - गुलाबराव पाटील. एक ठाकरे आमच्याकडे आले तर आम्हाला आनंद आहे. शेवटी आम्ही एका विचाराचे आहोत. भगवा झेंडा हाच आमचा विचार आहे. शेवटी ठाकरेंनी हिंदुत्व राज्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे एक ठाकरे आमच्याकडे आले तर आम्हाला आनंदच आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांनी eknathshinde यांची भेट घेतली आहे. प्रभू श्री रामचंद्र हे कोणत्याही पक्षाचे नाहीत. कुणीतरी त्यात हिरिरीने भाग घेत असेल तर ते लोक करत आहेत आणि आपण काहीतरी बोलावं हे चुकीचं आहे. शेवटी रामलल्ला हे सर्वांचे आहेत. महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने ज्या योजना मंजूर केलेल्या आहेत त्या योजना जनतेपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि हा नवीन वर्षाचा संकल्प आम्ही केलेला आहे. पुढील वर्ष हे रामलल्लाचं आहे. संपूर्ण देशात रामराज्य येवो हीच आमची नवीन वर्षाची मनोकामना आहे आणि मनोकामना श्रीरामचंद्राच्या आशीर्वादाने पूर्ण होईल. शेतकऱ्यांसाठी नवीन वर्ष हे आनंदाचे जावो.
हे बघा, रामजी हे कोणत्याही पक्षाचे नाही. राम हे सगळ्या देशाचे आहेत, सगळ्या जाती धर्माचे आहेत. त्याच्यामुळे कोणी त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेत असेल तर ते लोक करतायत म्हणून आपण काही बोलावं, मला तरी असं वाटतं त्याच्यावर चुकीची बाब होईल. आता आम्ही प्रत्येकजण रामलल्लाच्या या इव्हेंट्स करता किंवा ह्या 22 तारखेच्या होणाऱ्याकरता सगळेजण भाग घेतोय. शेवटी रामलल्ला हे सगळ्यांचे आहेत. शेवटी एका विचाराचे आहोत. हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रीयत्व आहे. भगवा झेंडाच आमचा विचार आहे. त्याच्यामुळे काय सांगता येत नाही. ते शेवटी ठाकरे आहेत आणि ठाकरेंनी हिंदुत्व या राज्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे एक ठाकरे आमच्याकडे आले तर मला तरी असं वाटतं त्याला आमच्या या बाबतीमध्ये आम्हाला आनंदच होईल. मी आत्ताच सांगितलं आहे की येणारं वर्ष हे आपल्या शेतकऱ्यांचं आनंदाचं वर्ष जावं. रामलल्लाचं आगमन या ठिकाणी होतं आहे 22 तारखेला आणि रामराज्य या देशामध्ये यावं हीच आमची नवीन वर्षांची संकल्पना आहे. जे युतीच्या काळामध्ये कामं होत आहे, केंद्र सरकारची कामं होत आहेत, ती वर्षभरामध्ये पूर्ण करण्याकरता त्याचा प्रचार आणि प्रसार करणं हे सुद्धा आमचं कर्तव्य राहणार. असे विविध संकल्प आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्यामध्ये मी पण होतो. जवळपास मी 1.5-2 महिने भूमिगत होतो, नंतर जेलमध्ये होतो. माझा भाऊ होता. रामलल्ला लालकृष्ण अडवाणीच्या वेळेस आमच्या गंगाराम पगार यांची आहुती झालेली आहे. त्यांचा खून त्या दंगलीमध्ये झाला. त्यामुळे रामलल्ला करण्याकरता बऱ्याच लोकांनी आपले प्राण दिलेले आहे. आज त्यांना मला तरी असं वाटतं ही श्रद्धांजली अर्पण होते आणि त्यांच्या केलेल्या या मंदिराच्या कार्यामुळे मोदीजींनी जे काम केलेलं आहे त्यांच्या आत्म्याला याच्या निमित्तानं शांती मिळते की काही असो, आम्ही प्राण दिला पण रामलल्ला आले.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.